मार्कडवाडी येथील शिवाजी जानकर यांच्या कुटुंबांची फसवणूक भिगवण येथील दोघांनी केली पोकलेनच्या व्यवहारात मोठी फसवणूक मौजे मार्कडवाडी येथील रहिवासी असलेले शिवाजी जानकर यांच्या मुलांची वैभव देवकाते व रमेश सवाणे यांच्याकडून हुंडाई कंपनीचं पोकलेन मशीन घेतलं असून ही मशीन तेहतीस लाख रुपयांना ठरली होती इसार पावती म्हणून त्यांना आठ लाख पन्नास हजार रुपये रक्कम चेक व ऑनलाईन पद्धतीनं दिलं होतं राहिलेली रक्कम लोनद्वारे देण्याचं ठरलं होतं परंतु माझ्या मुलांची भिगवण येथील वैभव देवकाते व रमेश सवाने यांनी फसवणूक केल्यामुळे राहिलेली रक्कम दिली नाही त्यामुळे वैभव देवकाते यांनी रमेश देवकाते यांच्याशी संगनमत करून माझ्या मुलावरती खोटा गुन्हा दाखल केला असल्याची माहिती शिवाजी विठ्ठल जानकर यांनी दिली आहे तरी या प्रकरणात आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी शिवाजी जानकर कुटुंबाकडून होतीये यावेळी बोलताना ते काय कुटु म्हणाले पहा सविस्तर आज आपण मार्करवाडी येथील शिवाजी विठ्ठल जानकर यांच्या घरी आलो आहोत जानकर कुटुंबियांची मोठ्या प्रमाणात एका व्यक्तीकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात आलेली आहे ती फसवणूक कशा पद्धतीने झाली आणि का केली आणि कशासाठी केली आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आज आपल्यासोबत शिवाजी जानकर आहेत काय सांगाल तुम्ही आज आम्हाला मशीन घ्यायची होती मग वैभव देवकादे यांच्याकडून आम्ही मशीन ठरवायला गेलो वैभवदेव कोथे जा एजंट आहे ती मालक कोण आहे काय नाही पण वैभवदेव खरे एजंट आहे त्याने आम्हाला हे मशीन दावली वीसच मशीन दावले आम्हाला आणि हे मशीन दोन हजार वीस चे दोन हजार वीस मशीन आहे आणि आम्हाला त्यांनी कागद एकवीस ची दिले दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस कागद दिले ह्या त्यांनी आमची फसवणूक केली म्हणून आम्ही त्याला एक विसार आठ oh. लाख oh. oh. ते साडेआठ लाख रुपये विसार दिला हेच मशीन तुम्हाला दिली असं ग्रही धरलं त्यांनी केलं मग आम्ही साडेआठ लाख दिल्यानंतर आम्हाला मशीन आणता वेळेस आम्ही जर मशीन चेक केलं तर ह्या मशीन म्हणजे एकवीसचं मशीन पुढचे त्याचे नंबर एकवीस आहे आणि त्याचं इंजिन नंबर दोन हजार वीस आहे ह्यात आमची फसवणूक त्यांनी केली तर त्यांनी आणि आम्ही आठ लाख दिलं परत पैसे त्यांना देण्यासाठी तर आम्ही ती तिची मशीन इंजिन नंबर बघितला तर वीस असल्यामुळे आम्ही त्याला चेकच ती काय पैसे दिले नाहीत चेक आम्ही पाऊस केलं तर त्यांनी आता आमच्यावर बाबा ह्यांनी आमचीच फसवणूक केली म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल केला आहे ही मशीन आहे ती मशीनचा किती लाखांचा व्यवहार या मशीनचा व्यवहार ठरला आहे तेतीस लाखाचा आणि मग एकवीस मशीन आम्हाला देतो म्हणतोय तर आम्हाला अजून पाच लाख मागतोय तर आम्हाला ती गरज नाही आम्ही हेच मशीन आम्ही ठरवलेलं आहे तर हे जी कागद आम्हाला मिळावी ती हे आमची अपेक्षा आहे आता राहिलेली जी रक्कम आहे ती तुम्ही लोनद्वारे दिली त्याला का कसं केलं राहिलेली राहिलेली रक्कम लोन आमच्या आमचं लोन पास झालेला आहे तर ते, ते, ते लोन आमचे नाव आहे विठ्ठल शिवाजी जानकर यांच्या नावावर लोन आहे त्याच्यातून आमचं हप्त जाते ते लोनच आणि आता दुसरे पैसे आम्ही त्याला द्यायला तयार आम्हाला कागद जर दिली तर राहिलेले पैसे त्याचं काय आहे ते आम्ही द्यायला तयार आहे रक्कम आता किती राहिली तेहतीस भाग आहे लाखांना आम्ही साडेआठ लाख रुपये त्याला दिलेत साधारण किती राहिले काय राहिलेली रक्कम असेल ती आम्ही द्यायला तयार आहे त्यांनी आमची कागद आम्हाला द्यावं द्या ह्या हो विषय मशीनची कागद द्यावी होती आम्ही त्यांचे पैसे द्यायला तयार आहे जो तुमच्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय तो कुणी केलाय आमच्यावर ह्या देवकारे दे। देवकार्याने दे आमच्या गुन्हा केला के ह्या रमेश सव्हाने यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केलाय आणि हे दोघही मशीन देताना होते आमच्या जो व्यवहार झाला तो व्यवहार लिखापटीमध्ये झालाय का तसा लिखापटी झालाय बोलणं आहे आमच्याकडं मोबाईलमध्ये त्याचं बोलणंही केलं घेतलेलं आहे आमच्याकडे त्याचा शब्द आहे बाबा किरी एवढ्याला मशीन ठरलंय एवढ्याला असं झालंय हे सगळं ठरलेलं आहे आमच्याकडे त्या कशी करावी कारण आम्ही मशीन आणल्यानंतर बरासा कर्ज दहा बारा लाख खर्च केलेला आहे हे पन्नास फुटे बूम तयार केले आमची एक विहीर काढली असा आम्ही बराच म्हणजे एक दहा बारा लाख खर्च केला आहे तर ह्याची चौकशी व्हावी आणि ह्या माणसाने बाबा ह्या देवकदेनी आम्हाला असं फसवणूक केली आणि किती लोकांची फसवणूक केली असे हिकडे एक एक भूम तयार केलेलं आहे पन्नास फूट भूम तयार करून आमचे विर खादले खोदलेली आहे आणि परत आमच्यावर त्या सवानीने बाबा आमच्यावर एक केस केली आणि आम्हाला हे बाबा आम्ही मशीन येणार आहे असं आमच्याला धमकी दिली तरी आम्ही कमीत कमी आमचं बाबा भूम खोलून ठेवले प्रशासनाने बाबा आमच्यावर हे अन्याय होतोय तर ह्या लोकांनी ह्या आपल्या काय सवानी आणि तुमचे देवकरे यांनी किती जणांवर असं के माग हे केलं आहे ह्याची तुम्ही चौकशी करावा आमच्यावर भरपूर अन्याय केलेला आहे आम्हाला दमदाटी दिली परत आम्ही मशीन नेणार आहे असं आम्हाला सगळी भीती लावल्यामुळं आम्ही हे खोलून ठेवलेलं आहे एवढा खर्च केला मशीन बाबतीत तुम्हाला काय वाटतंय तुमचे फसवणूक कशी झाली असं वाटतंय काय मशीन बाबतीत मशीन आम्हाला एकवीस म्हणून दिली आणि इंजिन नंबर वीस आहे तर आम्हाला अशी फसवणूक केलेली आहे तुम्ही समोर पाहू शकता की या ठिकाणी दोन ची प्लेट आहे आणि इंजनची जी प्लेट आहे ती दोन हजार वीस ची दाखवण्यात आलेली आहे अशा पद्धतीने ते जानकर कुटुंबियाचा फसवणूक केलेली आहे आता तुम्ही सांगा जे तुम्ही लोन घेतलं लोन घेतल्यानंतर किती दिवसानंतर तुमच्यावरती खोटा गुन्हा दाखल झाला लोन घेतल्यानंतर जवळजवळ मशीन घेतलेल्याला दोन तीन महिने झालेत आता दोन तीन महिन्यानं आताचे गुन्हा आमच्यावर दाखल केलेला आहे त्यांनी दब्बल तीन ते चार महिन्यानंतर तीन चार महिन्यांत असा गुन्हा तयार झाला आहे आमच्यावर